एक काँग्रेसवाला म्हणत मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली मी काँग्रेस पक्षाचा अभिनंदन व्यक्त करतो भाजपवाला म्हणत आहे मला भाजपने उमेदवारी दिली मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो यांना म्हणा मतदान बी काँग्रेसचं ज्ञान भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान भी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून मला जनतेने उभं केलं मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला अरे यांनी शिक्षण आपलं उद्ध्वस्त केलं आरोग्य आपलं उद्ध्वस्त केलं आपल्या ताईला एखाद्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये आज न्यावं लागतं सीझर ते करतात दीड दोन अडीच लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडून घेतात ही <laughs> जरी जातीवंत मराठा असतो तरी मी जातीवादी नाही सगळ्यांना सोबत घेऊन काम करणार या ठिकाणी आहे आणि तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो मुस्लिम बांधवांना खास करून शब्द देतो बायो تمہارے بچوں کے ہاتھ میں کسی پک کا جھینڈا نہیں دیکھنا چاہتا کانگریس کا ایم آئی ایم کا جھنڈا نہیں دیکھنا چاہتا نے بچوں کے ہاتھ میں کتاب دیکھنا چاہتا ہوں ان کو پڑھانا چاہتا ہوں لکھانا چاہتا ہوں انشاءاللہ ان کو پڑھا Oh, मायरोपो मार्गदर्शन करणं एवढा मी मोठा नाहीये मी तुमचाच एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे आपल्याला माहिती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून यांनी आपल्याला तोंड दाखवलेला नाहीये आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्याच्या प्रश्नावर एकही मुद्दा यांनी या संसदेत मांडलेला नाहीये माझा तुम्हाला प्रश्न आहे साधा ग्रामपंचायतची निवडणूक असले की आपण डोकं फोडाफोडी करतो जिल्हा परिषदचं निवडणूक असले की आपण घरच्या भाकरी घेऊन पळतो ही लोकसभेची निवडणूक आहे आपल्या लेकरांचं भविष्य आपल्या लेकरांचं आयुष्य आपल्या जिल्ह्याला दिशा देणारी भारतातलं सर्वोत्तम पद ठरवणारी निवडणूक आहे पंचवीस वर्ष डोळे लावून आपण कसं मतदान केलं माय बाप आता बदल घडवण्याची वेळ आली आहे आणि बदल जर का वेळेवर घडणार नाही तर हा दादा राज गुलामगिरी मध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही तुमच्या गावातले दोन उदाहरण सांगितले असे बरेच उदाहरण आहेत त्याच परवा मध्ये त्यांची सभा झाली एक आजोबा मताला टोपीवाला आजोबा उभा राहिला त्याचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न होता ते आजोबा उभा राहणार तोंडातून शब्द काढणार पोलिसाला म्हणा इच्छा उठाव उचला आहे ना एवढा धाक या ठिकाणी यांना पडला अरे तुम्ही खासदार आहे केंद्रीय मंत्री आहे तुमच्या लोकसभेमध्ये तुम्हाला जनता या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छिते ते काय विचारतायत ते तर ऐकून घ्या तुम्ही यंत्रणेचा धाक दाखवून उसला यांना म्हणायला लागले पैठण मध्ये सिल्लोड सोयगाव मध्ये बदनापूर मध्ये जाफराबाद मध्ये या ठिकाणी भोकरदन मध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय सुरुवातीला त्यांना वाटलं लहान पोरग आहे याच्याकडनं काय होणार आहे पंचवीस वर्षाचं पोर आहे आता समाजाचं अठरा पगड जातीचं दीनदलित दोन गरीब मुस्लिम बांधवाचा पाठिंबा बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे कालपासून काल, काल पैठण मध्ये गेलो दादा चाळीस पंचाळीस गावं या ठिकाणी केले एका दिवसात पुन्हा दुसऱ्या दिवशी तीस पस्तीस गावं केले ऐंशी नव्वद गावं या ठिकाणी फिरलो ज्या गावात गेलो तरुण डोक्यावर घेताय डीजे काय लावताय दोन तास काय लावताय जंगी स्वागत काय करताय जणू निवडणूक नाही एखाद्या देव बाप्पाची जत्रा आहे आणि डोक्यावर घेऊन मिरवताय हा आकांत आहे हा त्यांचा आकांत आहे आणि मग यांना लोक गावात घुसू दे यांना आपला जल्लोष पाहिला कालपासून दोन पोलीसच्या गाड्या आमच्या मागे फिरायला लागल्या आम्ही <laughs> ताफा आमचा थांबवला साहेब म्हटलं काय झालं साहेब तुम्ही फिरायला लागले नाही म्हणे आम्हाला काय माहित नाही वरतून फोन आला म्हणे की यांच्या सोबत राहा म्हणे आता वरतून फोन येऊ द्या खालून फोन येऊ द्या का तिकडून फोन येऊ द्या जनतेने ठरवलंय काँग्रेसवाला म्हणते मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली मी काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो भाजपवाला म्हणतोय मला भाजपनं उमेदवारी दिली मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो यांना म्हणा आता मतदान बी काँग्रेसचं घ्या भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान बी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून मला जनतेने उभं केलंय मी जनते शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला माय बापो हे काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप करून हे दोन हजार नऊ ला कल्याणकडे निवडणूक लढलंय आता दहा पंधरा वर्ष झाले दोन हजार चोवीस उघालाय आणि आता सभेमध्ये जाऊन काय म्हणते मुस्लिम मतदान हमारे हक्क आहे मुस्लिम मतदान हमारे हक्क है अरे तुमची नाही नाहीये मुस्लिम मतदार मुस्लिम मानवाला सुद्धा रस्ते लागतात त्यांना सुद्धा प्यायला पाणी लागतं त्यांच्या सुद्धा बाळांचं त्यांच्या सुद्धा लेकरांचं आयुष्य त्यांना सुद्धा शिक्षण लागतं जातीवाद करायचा हे मतदान आमचं ते मतदान आमचे असं सांगून मतदान डिव्हायडेशन करायचं आणि या ठिकाणी निवडून यायचं आणि निवडून आल्यावर काय करायचं पुन्हा पाच वर्ष गावात येऊन बघायचं नाही पुन्हा पाच वर्ष कुठल्या गावाला निधी नाही तिकडं भोकरदान जफराबाद मध्ये विहिरीज बंद करून टाकल्या मागेल त्याला सिंचन विहीर केंद्र शासन देतं बंदच करून टाकल्या या काय का माहितीये का एकाल दिली तर दुसऱ्याला हो राग घेतो मरे काय म्हणते एकाल दिली तर दुसऱ्याला राग घेतो सरपंचाचा निधी असतो विकासाचा खासदार निधी असतो एका गावाल गावाला दिलं तर दुसऱ्या गावाला राग येतो म्हणे बघितलं तुम्ही असं खासदार कधी <laughs> पंचवीस वर्ष झाले आपली अख्खी पिढी गेली हे टोपी घातलेले जे वयस्कर बाबा बसले त्याला हात जोडून विनंती करतो ही निवडणूक तरुण बांधवांनी हातात घेतलीय तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतलीये एवढ्या वेळी मोठं मन करून त्या तरुण बांधवांच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या पाठीवर हात ठेव त्यांचा यातना समजून घ्या त्यांचा आकांत समजून घ्या अरे यांनी शिक्षण आपलं उद्ध्वस्त केलं आरोग्य आपलं उद्ध्वस्त केलं आपल्या ताईला एखाद्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज न्यावं लागतं सिझर ते करतात दीड दोन अडीच लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडून घेतात ही सुविधा पुण्यासारख्या दिल्लीसारख्या सारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये सरकारी सुविधा आहे आपल्याला ती नाही आहे कारण आपला खासदार तसा आहे आपल्याला मोठमोठाले कॉलेज नाही आपल्याला नाही आपल्या प्रत्येक गावात शंभर शंभर दीड दीडशे पोरं बेरोजगार त्याचं कारण आहे आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली या सत्ता ऐंशी कॉलेज उघडले दुकान उघडले दहा दहा वीस वीस हजार रुपये डोनेशन घेत वर्षभर रेग्युलर कॉलेज करत नाही आणि कफ्या करून सर्रास पोरांना पास केलं अरे ओळखा आपला मेंदू भ्रष्ट केला आपलं शिक्षण उद्ध्वस्त केलं आणि आता तेच आपले पोर आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा बांधत आणि यांच्या मागे यांच्या चप्या उचलत फिरत माय बाबा आपल्या पोरांनी यांना आमदार केलं यांच्या माणूस जर का काही काम घ्यायला गेला, गेला तर हे टक्केवारी घेतात हे टक्केवारी घेतात आणि सगळ्यांना विनंती आहे अठरा पगड जातींना दिन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना विनंती आहे सर्व समाजाला विनंती आहे मी एका जातीचा चेहरा म्हणून नाही मी जरी जातीवंत मराठा असलो तरी मी जातीवादी नाहीये सगळ्यांना सोबत घेऊन شا کرنا چاہتا کا, کا نہیں دیکھنا چاہتا اپنے بچوں کے ہاتھ میں کتاب دیکھنا چاہتا ہوں ان کو پڑھانا چاہتا ہوں لکھنا چاہتا ہوں ان شاء اللہ ان کو پڑھا کر भूल जाइए की काँग्रेस हमारा भला भाजपा भाजप भला करेगा तुम्हारा बच्चा किसान का बच्चा है मला माहिती आहे पेरायचं कस नागरायचं कस वखरायचं कस विकवायचं कस आणि ते बाजारात विकायचं कस ए अफवा केली आहे की के हा पक्ष उमेदवार आहे म्हणे अपक्ष एकता निवडून जरी आला तर काय करणार तुम्हाला सांगतो भाजपवाल्याला बंधन आहे पक्षाची भाजपवाला पक्षाच्या पुढे तिथं काही बोलू शकत नाही काँग्रेसवाल्याला वंधन आहे पक्षाची काँग्रेसवाला पक्षाच्या डेनवरून सोडून पुढे काय बोलणार आहे हा पट्ट्या तुमचा एकताच आहे साठी तुम्हाला सांगतो जर का तुम्ही इतिहास घडवला एक साध सरपंच जर का खासदार देशात अजून झाला नाही असं अगोदर कधी नाही पंचवीस वर्षाचा सरपंच असलेला पोरग खासदार अजून देशात झालंय अरे एकदा सरपंचाला उभा असलेलं पोरग पुन्हा त्याला लोक सरपंच होऊ देत नाही दादा ना, आणि तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला निघाले माय बापो ते तुमचं प्रेम आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो जर का इतिहास झाला जर का इतिहास झाला तर लोकसभेला शेतकऱ्याचं पोरग जर गेलं तर विधानसभेला आपलंच पोरग लो जिल्हा परिषदला आपलं शेतकऱ्याचं पोरग पंचायत समितीला आपलं शेतकऱ्याचं पोरग आणि आपले शेतकऱ्याचे पोर शेत जर का त्या व्यवस्थेत गेले तर आपल्याला काय गरज आहे कोणाला भीक मागायची आपल्या मालाला हमी भाव आपल्या दुधाला भाव आपल्या मालाचं मूल्य आपल्या शेतकऱ्याचा पोरगा जर का व्यवस्थात गेलं तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य तो फुलवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून ही संधी आहे ही संधी तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही ही जबाबदारी आहे ही जबाबदारी आहे की जे दूषित आहे रजलेले गांजलेले त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जाऊन आणि मी जर का त्यांच्यासारखा निघालो मी जरी पुन्हा तुमच्या गावात फिरून आलो नाही तर ऑन कॅमेरा सांगतो पुन्हा आम्हाला तुम्ही खेटरा मारा मी तुमच्या शेजारच्याच गावात आहे मी तुमच्यासाठी हाती रस्त्यावर यायला तयार आहे माझी अवकाळ नाही आहे सरपंच पदावरून खासदार व्हायची पण दादा हो पर्याय नाही आहे काँग्रेस या ठिकाणी भाजपला पर्याय असू शकत नाही मुस्लिम बांधवांनो या ठिकाणी लक्षात घ्या तुमचं डोकं खराब करण्याचं काम करता तुमच्याकडून जातीच्या नावावर मतदान घेता आणि दहा दहा वर्ष तुमच्याकडे पर्याय येऊन बघा आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे सर्व समाज बांधवांना विनंती आहे की अठरा पगड जातीला विनंती आहे बारा बलुतेदारांना विनंती आहे सन्मान्य धरगन बांधव धनगर बांधवांना विनंती आहे की कुठलाही जातीभेद या ठिकाणी आपण करणार नाही अठरा पगड जातींना दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांना घेऊन आपण त्या लोकसभेत त्या झोपलेल्या देवाला जाग करण्याचं काम करू तुम्ही असाच मोठ्या मनाने आशीर्वाद द्या जर का एक शेतकऱ्याचं पोरग त्या लोकसभेत केलं आताच त्यांच्या उपायाखालची वाळू सरकली आहे जालन्या जिल्ह्याचं या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे जालन्या जिल्ह्याकडे की एक साधा पंचवीस पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाच्या वायाखालची पायाखालची वळू सरकते ही तुमची ताकद आहे ही सगळ्या समाजाची ताकद आहे तुम्ही आय सोबत हे मागचे नुसतं बघायला लागले तुम्ही नाही का माझ्यासोबत अरे हात दुपार का तुम्ही आहे का सोबत दाखवून द्या यांना याला दाखवून द्या की आम्ही पण लोकशाहीमध्ये राहतो ही दादागिरी नाही दादाश्री नाही मध्ये मध्ये अफवा पसरवल्या की यांना उभं केलंय त्यांना उभं केलंय नमक सांगा ना कोणी उभं केलंय आता त्यांच्या लक्षात आलं जनतेनं उभं केलंय अरे तुमची अवकाड आहे का मला शेतकऱ्याच्या पोराला विकत घ्यायची चार दिवसापासून एका शर्ट वर तिकडा पैठणला जाफराबादला फिरतोय मग पाहुण्याना भाऊजीना पाहिलं फोन अरे मला म्हणे शर्ट बदल म्हणे रात्री दोन ला फोन केला नाही भाऊजी ना टाईमच नाही घरी जायला घरच नाही लोक सोडायला झाले

विशेष करून वयस्कर दादा हो, निवडणूक आपली काँग्रेस पक्षाची नाही ही निवडणूक भाजप पक्षाची नाही ही निवडणूक आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याची निवडणूक आहे त्यांचं शिक्षण ठरवणारी त्यांचं आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे पंचवीस वर्षी पिढी आपण घातली एवढ्या वेळी हा जोडून विनंती करतो की तुमच्यासाठी उभं राहिलेल्या माणसाला तुम्ही उभं केलेल्या या लेकराला मदत करा आणि तुम्ही जर का मदत केली गल्लीचं हे राजकारण आपण दिल्ली पर्यंत या ठिकाणी घेऊन जाऊ आणि सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी तुम्हाला विश्वास आहे ना मायावर विश्वास आहे का मायावर तुम्हाला सांगतो मागच्या दोन वर्षापासून जसे आंदोलन उपोषणा करून आपण इथपर्यंत आलोय तसंच या ठिकाणी समोर करत राहू आणि यांच्या लक्षात आले लहान पोरग म्हणत होते लहान आहे म्हणत होते काय होणार आहे म्हणत होते त्याच्याकडनं मागच्या निवडणूक गेला पंधरा दिवस हॉस्पिटलला आराम केलाय पाऊ निवडून आला ना आता बायकोला पोराला सुनाला सगळे नातरुंड कुत्रुंड ना सगळे ना रस्त्यावर आले सगळे कोणी गावात येऊया ना मला काय मी एवढा मोठा माणूस नाही मत्ते मला करायची नाही मी गरीब शेतकऱ्याचा पोरग आहे तुमच्या वरुष या ठिकाणी उभं राहिलोय आणि तुमच्यावर पूर्णपणे मला या ठिकाणी भरोसा आहे येत्या ते तेरा तारखेला पानं आपली निशाणी आहे आहे तुम्हाला भाऊ सांगितलं बरेच बारा वस्क्याचे पान आहे आपला एकच पान आहे असा नट टाईट करायचा मोटरीतला सगळं गचपन बाहेर काढायचं आपल्या ऊसाच्या शेताला या वाहून सांगितलं एका दांडाना पाणी द्यायचं दोन दांडावर पाणी लावायचं दो नाही दोन दांडावर पाणी लावलं बाबा दोन्ही राहून जाता दा एकाच दांडावर पाणी लावायचं ऊस फुलवायचा आणि मस्त गोड ऊस खायचा एक शेतकऱ्याचा पोरग तुम्हाला या ठिकाणी वचन देत भूल थापा देणार नाही माझं वय पंचवीस वर्ष एवढी निवडणूक येईल तुम्हाला गोड गोड बोलेल मध्यान मागेल निवडून येईल आणि पाच वर्ष पुन्हा तुमच्याकडे येणार नाही माझं आयुष्य संपून जाईल मला पुन्हा गावात येऊ देऊ नका मला पुन्हा रस्त्यावर फिरू देऊ नका कॅमेरा समोर सांगतोय दर दिवसाला प्रत्येक तालुक्यात ता आपण जनता दरबार घेऊ दर वेगवेगळ्या सहा तालुक्यामध्ये आपण जनता दरबार घेऊ आपल्या विहिरीचे प्रश्न आपल्या घरकुलाचे प्रश्न आपल्या शिक्षणाचे प्रश्न आपल्या आरोग्याचे प्रश्न आपल्या दुधाच्या भावाचे प्रश्न आपल्या पाण्याचे प्रश्न कोणाला आसामला शेती घ्यायची का तुम्हाला कोणाला आसामला शेती नाही घ्यायची आपले साधे प्रश्न आहे चहाचे मय घ्यायचे कोणाला आपले साधे प्रश्न आहे आम्हाला घरकुल द्या विहीर द्या संदासाचा एक चेक द्या एवढे साधे प्रश्न आहे आणि दर आठ दिवसाला आपण जनता दरबार घेऊ जमिनीचा प्रश्न आपल्या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे प्रश्न आज एकही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही त्या भ्रष्टाचाराची सकाळी तोडायची असेल तर सर्व समाज बांधवाच्या तरुणांना विनंती आहे ये एकत्र येऊन एका ये लहान पोराला मोठं करा आणि आपण सगळे बघा मी खासदार तुम्ही खासदार मी दिल्लीला गेलो तुमचा आवाज दिल्लीला गेला मी पडलो तुम्ही पडले मी पडलो शेतकरी पडले गोरगरीब कष्टकरी पडले एवढं समजून येते तेरा तारखेला मतदान करा आणि मतदान असं करा तरुण पुरो राशन कार्ड असताना आपलं राशन कार्ड राशन कार्डच पाळवायचं अख्खच अख्ख लक्षात आलं ना हा अरे अंदा की बात है समझो अंदर की बात है वो भी अपने साथ है याद रखो और अच्छे से मतदान कर लो भाइयों आणि सगळ्याच्या सगळ्या राशन कार्ड व्यवस्थित मतदान करून घ्यायचं तरुण प्रचार प्रसार करायला आपल्याकडं पैसा नाहीये मी तुम्हाला आधीच सांगितलं मी आमदार खासदाराचा पोरगा नाहीये ते वाले साहेब बघताय त्यांनाही माहितीये कालपासून माझ्या संघावर फिरायला लागले की कि हे पोरग किती गरीब आहे ते फक्त एवढं मार काल ते जुनं शर्ट घालून आज आज येताच होणार साहेब तसं काय नाही सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे तुम्ही त्या दोन उमेदवाराला म्हणा गर्दी जमून दाखवार घेतो त्यांच्या पंचवीस वर्ष यांनी लुटले आपल्या टाळूवरच लोणी खाल्ले आणि लोकसभा भेद करोडो रुपये लागता म्हणे कशाला पैसे लागता बाबा तुम्ही किती वेळेस मतदान केलं त्या शाळेमध्ये लाईट मध्ये लागल्यानंतर ला त्या शाळेत मतदान पैसे घेत बाबा पैसे घेत कधी मतदान करायला पैसे लागत <स्थाथ> नाही यांनी तो भ्रम आपल्या डोक्यात खाल्लाय उद्या विधानसभेला आपल्या शेतकऱ्याचा फोटो उभा राहणार आहे ना उद्या जिल्हा शेतकऱ्याचा फोटो उभा राहणार आहे कारण त्याला कळणार आहे फुक्तात निवडून येते लोक पैसे देतात लोकच प्रचार करतात झेरॉक्स बघितलं कधी पॉम्पलेटच झेरॉक्स झरस काढू काढू वाटायला लागले लोक झेरस काडू काढू वाटायला लागले आपला विजय होतोय पैठण मध्ये विजय सिल्लोड मध्ये विजय भोकरदन मध्ये विजय जाफराबाद मध्ये विजय बदनापूर मध्ये सुद्धा विजय आहे फक्त काय करायला लागले दबाव निर्माण करायला लागले तिकडं त्याच्या घरामध्ये जाफराबाद भोकरदनला यांना नेलत ना कुठे गेलो बाबा ते बाबाच उचलून नेला कस काय स्टेटस ठेवलं म्हणे ते म्हणे महा फोन आहे मी स्टेटस ठेवून नाही तर काही नाही म्हणे याला पोलीस स्टेशनला म्हणण्याच्या डोंगर दोन दुण दांडूक त्यावेळे कुठं लोक घाबरत नाही आता लोक बोलायला लागले आणि लोकशाही शाहू फुले आंबेडकरांची लोकशाही आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे हा जोडून सगळ्याला विनंती करतो तेरा तारखेला तरुण पूर्व मस्त मतदान करून घ्या ठीक आहे जायचं ना दिल्लीला जायचं का अरे दिल्ली को कोण अरे का जे करत नाही ना ते त्यांनी पाठवले बर का ते बघत <laughs> जायचं का दिल्लीला छत्रपती <laughs>